तुम्ही आपणा सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींचे स्वागत करतो आणि आज ही पत्रकार परिषद बोलवण्याचं कारण एवढंच आहे की मी आज आमच्या काडी तर सकाळी पक्ष कार्यालयात बैठक बोलवली होती आणि त्या बैठकीमध्ये मी माझ म्हणणं कार्यकर्त्यांसमोर मांडल्यानंतर कार्यकर्त्यांनी एक मुखानी प्रत्येक गोष्टीचा उत्तर देत दोन तीन लोकांचा सुद्धा त्याच्यात आले शेवटी कुठल्या पक्षात जायचं काय त्याच्यामध्ये त्यांचा सुद्धा मी प्रत्येकाचा किंवा आमच्या बाजूच्या कार्यकर्ते त्याचा समाधान केलं का आपण कुठं जायचं पण जवळजवळ बहुसंख्य म्हणजे नव्याण्णव टक्के लोकांच्या याच्यामध्ये आपण जायचा तर जाऊया असा प्रत्येकाचा आणि त्याप्रमाणे मी सुद्धा ते केलं कार्यकर्त्याचा फार के मा, महत्वाचा वाटा असतो एकटा नेता कोण कुठल्या याच्यात जाऊन चालत करतो त्या पद्धतीने त्यांनी सर्वांनी एकमुखानी चर्चेला पूर्ण विराम दिला आणि बी जे मध्ये आपण जाऊया जे मानणारी मंडळी जी आहेत त्या मला आजच्या दिवशी बी जे मध्ये जाण्याचा सल्ला तरी चालेल शेवटी तू सल्ला असू शकते त्याचा विचार सुद्धा महत्वाचा असतो परंतु मी बीजेपी मध्ये जाण्याचा एक आपल्याला सांगतो गेल्या एकोणतीस तारखेला मी एक बैठक घेतली होती आपली पार्टी तिन्ही तालुक्याच्या त्या तालुक्यामध्ये सर्व कार्यकर्त्यांना मी सांगितल्यानंतर कार, कार, का, का आजपासून मी महाविकास आघाडीतून बाहेर पडतो त्यामध्ये त्या कार्यकर्त्यांनी मला तसं काय एकदम नाही प्रत्येकाची भावनी ती असतो मला दोन तास मध्ये माझ्याची के चर्चा केली सर्व काय पण ही मीटिंग संपल्यानंतर मला रामशेहनी फोन केला अरे जे तू महाविकास आघाडीतून बाहेर पडलास मग आपल्या बीजेपी मध्ये या तुम्ही चर्चा करावी लागेल माझा तो एकट्याचा निर्णय असू शकत नाही आणि त्याप्रमाणे मी चर्चा केली कार्यकर्त्यांशी आणि आज तो दुपारी एक वाजता त्याच्यावर पडदा पडला आणि आजपासून मी बी जे पी मध्ये जातो असं आपल्या सर्वांसमोर जाहीर करतो माझे सर्व कार्यकर्ते ती जागा रामशेट विचारतो मग आपण कुठे घ्यायचा पक्षप्रवेश तुम्ही सांगितलं तुम्ही मला जी सांगाल ती जागा सांगाल ती तारीख आणि त्या पद्धतीने सात तारखेला भगत साहेबांची पुण्यतिथी आहे आणि ते माझ्याच गावातले आहेत माझे तसे पुरुष म्हणजे भगत साहेब तात्या दिपा पाटील विवेक पाटील असतील ही सर्व नेते मंडळी गुरुस ने आहेत आणि एका आमच्या नेत्याच्या पुण्यतिथीच्या दिवशी पक्ष प्रवेश करण्याचा म्हणजे पहिल्यांदाच दुसरा एक पक्ष एका पक्ष सोडून पाहिजेच बी जे मध्ये जात असताना आणि भगत साहेबांसारखा निष्ठावंत आणि काम पुण्यतिथीच्या दिवशी माझा पक्ष प्रवेश होतो याच्यापेक्षा मोठा आणखी आनंद कुठलाच आहे पक्ष हा प्रत्येक ठिकाणी आहे मग कोणी कुठल्या पक्षात जावं काय करावं त्या पद्धतीने ते होत असतो तर ते सर्व नीट क्लिंग झाल्यानंतर आता मी आपणा सर्वांच्या पत्रकार परिषदेमध्ये जॉईन केलंय आजपासून बी जे बीजेपी मध्ये ऑफिशियली ज्या दिवशी माझ्या खांद्यावर काय याच्यावर त्या दिवशी मी ऑफिशियली झालो पण आजपासून मी बीजेपी मध्ये पक्ष प्रवेश करण्यास तयार झालेला आहे जय हिंद जय महाराष्ट्र माझ्या बरोबर आपण जर बघितलं तर पनवेल महानगरपालिकेचे बरेचसे नगर आहेत आजी माझी बरेचसे सदस्य जिल्हा परिषद काही सदस्य आहेत पंचायत समितीचे आहेत काही ग्रामपंचायतीचे सरपंच आहेत सदस्य आहेत अशी बरीचशी मंडळी आहे आणि विविध जुने नेते मंडळी सुद्धा माझ्यासोबत आहेत जे आयुष्यभर आमच्या सोबत राहते अशी म्हणल्या ती सुद्धा सोबत आहे मला वर्णी बघा काम करेल त्याची वर्णी लागत असते त्याच्यामध्ये वाटाघाटी करायचा प्रश्न येत नाही जे काय असेल तिथं जाऊ त्यांच्या त्या जा प्रोटोकॉल प्रमाणे आम्हाला काम करावं लागेल हो तसं आमचा प्रोटोकॉल होता सेक्का पक्षाचा तशा पद्धती जे प्रोटोकॉल असेल बी त्याप्रमाणे आम्ही काम करणार त्याप्रमाणे आम्हाला काम करावं लागेल इथं निष्ठेने काम करणार बघा अशा पद्धतीचा जो आहे आज काही ठरलेला नाही आणि फक्त आणि फक्त जे काय आता मध्ये जे विकासाची चालले आता इतके दोन्ही आमदार आहेत लोकांच्या करता मला कार्यकर्त्यांच्या करता मला पक्षातून पक्ष प्रवास करावा लागतो नोकरी नाही इतका मोठा आपण बोलतो गंगेचा पाणी चाललं आहे कुठ तरी आडवायला पाहिजे इतकी मोठी एअरपोर्ट येते तरुण कंपनी तुमच्या पत्रकारांचा तुमचा साडे चार वर्षाचा प्रश्न आहे काम करीत तू निश्चित आमदार काय आणखी काय मिळालं ते मिळत असते नाही कारण काही नाही काम सुद्धा आपल्याला सांगितलं का बाबा ज्या पद्धतीने इथं जे चाललेलं आहे निर्णय क्षमता म्हणतो ते निर्णय क्षमता नसल्यामुळं मला निर्णय घ्यावा लागला ना जे आपल्या विरोधी काम करतात आपल्या पक्षात राहून सुद्धा आमच्या काम करतात आघाडी मध्ये अशा पद्धतीची वाघ मिळत असेल म्हणून आपण तो निर्णय घेतलाय काय होईल मी आज कसा सांगू मला काय माहिती नाही माझा मी निर्णय घेतला शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते जे आहेत ते आहेतच ज्यांना तिथं राहायचं ते राहणार आहे का सर्वच कुठला पक्ष संपत नसतो प्रत्येक पक्षाला कधी ना कधी उभारी मिळतो नाय मिळत असे अनेक पक्ष तुम्ही देशामध्ये बघता राज्यात बघता कुठं कुठं हो। बऱ्याचशा लेवल आपण दोन पाच लोक असतातच नाही असं बोलू शकत मी असा बोलणार नाही का शेका पक्षाचे दोन पाच लोक शेका पक्षाचं नाव फार मोठं आहे त्याची देहे दे तोडणं आलेलं आहे पण ते देह तोडणं आता इथं चुली गुंडाळली जातात अशी परिस्थिती होत चाललेली आहे आम्ही काही मागितलं विधान परिषद काय आणि कार्यकर्ता म्हणून काम करायचा आला तो चमकतो कुठला काय त्याला दाखत नसतो प्रीतम दादा हा त्यांनी काम केला विरोधी पक्ष नेता पण त्याला ताबत पाहता ज्या पद्धतीने आम्ही उभा केला सर्वांनी विचार विनिमय करून आज पंचेचाळीस हजार मत असतात नव्वद हजार मतापर्यंत मता आम्ही तिथं पोहोचलो आणि सत्तर किलोमीटरचा रेडिशन आहे तीन तालुक्याचा तिथं पोहोचणं इतका सोपा नाही की किती आदिवासी वाड्या किती तिथं काय गाडापुरी कुठं सातार समुद्रा पलीकडे जाऊन सुद्धा आम्ही बाजू मिळवले